मयूर जाधव यांच्या पुस्तकातले विचार मला खूप आवडले आणि तुम्हालाही सांगावेसे वाटले मला. मग त्यांच्या पुस्तकातल्याच ही माहिती, हे पुस्तकातील एक उतारा मी वाचून दाखवते. देशातील काही श्रीमंत देवस्थाने ही कोट्याधीश आहेत. येथील मंदिरात मूर्तीच्या शिरावर कोट्यवधींचा सुवर्ण मुकुट झळाळू लागला. गळ्यात सोन्याच्या अवजड माळा विराजमान झाल्या. समाधी मंदिराच्या कळसालाही सोन्याची झळाळी प्राप्त झाली आहे. या ऐश्वर्याचे सारे श्रेय भक्ताच्या भाविकतेला द्यावे लागेल. अन अशा अनेक देवस्थानाच्या तिजोरीत अमाप संपत्तीचा खजिना साठतोय. या संपत्तीची मोजदाद केली मोजदाद केली तर महाराष्ट्रा महाराष्ट्राच्या कपाळावरील कर कर्जबाजारीपणाचा शिक्का पुसण्याची ताकद या देवाच्या ठाई नक्कीच आहे. पण सुदैव म्हणावे की दुर्दैव, हे देव दिवसेंदिवस श्रीमंतच होत चालले आहेत आणि दुसऱ्या बाजूला माणूस माणूस का माणुसकी, मानवता आणि माणूसपण या बाबतीत अगदी गरीब आणि गरीबच होत चालला आहे. मला त्यांचे विचार हे विचार खूप आवडले.